प्रभाग 5 मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांची भव्य जाहीर सभा. आज सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले होते. या सभेसाठी तालुका जत, जिल्हा सोलापूरचे लाडके व लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार बिज्जू अण्णा प्रधाने, मंदाकिनीताई तोडकरी, समाधान आवळे, अलकाताई भवर यांच्या प्रचारार्थ ही सभा मोठ्या उत्साहात पार पडली. सभेला नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी तसेच महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. या भव्यदिव्य सभेचं विशेष आकर्षण म्हणजे लाडकी बहीण योजना. आमदार पडळकर यांनी आपल्या भाषणात महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजना, त्यांच्या सन्मानांसाठी घेतलेले निर्णय आणि महिलांच्या आयुष्यात घडणारे सकारात्मक बदल यांचा उल्लेख करताच सभास्थळी उपस्थित असलेल्या अनेक महिलांचा कंठ दाटून आला. महिलांच्या डोळ्यात काही अश्रू तरळले तर काय अनेक महिलांनी टाळ्यांच्या गजरात आपली भावना व्यक्त केली. लाडक्या बहिणींसाठी भाजप नेहमीच पाठीशी उभी आहे हे शब्द ऐकून महिला वर्ग भावूक झाल्याचं चित्र दिसून आले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, भाजप अध्यक्षा रोहिणी तडवळकर, सुधाताई अळमिरे, नगरसेविका स्वातीताई आवळे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेवक सुभाषमामा डांगे, किशोर पाटील, मंजुषा डोईफोडेताई, नीता गवळी, बापू पाटील, प्रभाकर भालेकर, मोहन ढेपे, विश्वनाथ पाटील, शिवाजी कोयाळकर, विश्वास अण्णा शिंदे, बाळासाहेब मुत्तूर, मच्छिंद्र गाडेकर, राम भवर, हरी भवर, सुनील भोसले आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सभेच्या शेवटी आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रभाग 5 मधील विकासासाठी भाजपच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केले. या सभेमुळे प्रभागात निवडणूक वातावरण अधिकच तापले असून नागरिकांचा आणि महिलांचा उत्साह मोठ्या प्रमाणात वाढल्याचं चित्र दिसून येत आहे.
आमच्या उमेदवार माननीय आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते बिजू प्रधाने, चळवळीतला कार्यकर्ता समाधान दादा आवळे, अलकाताई भवर, मंदाकिनीताई तोडकरी ह्या आमच्या चारही उमेदवारांना कमळ चिन्हावरती तुम्ही 15 तारखेला भरघोस मतदान करावं आणि त्यांना सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 5 प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी ही विनंती करण्यासाठी मी इकडे आलो. व्यासपीठावरती उपस्थित माननीय शहाजी पवार, प्रदेशाचे सदस्य, आपल्या शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, व्यासपीठावरती उपस्थित माननीय किशोर काका पाटील, माननीय सुभाष मामा डांगे. आता नावं खूप आहेत पण मी आता सर्वांची नावं घेत नाही. चिन्हावरती 1,00,000% निवडून येणार आहे, त्याच्यावरती आजच शिक्कामोर्तब होतोय.
लाडक्या बहिणींच्या पाठीमागं लाडके भाऊ पण उभे आहेत, त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. देवाभाऊ काल आले होते तुमच्याकडं आणि त्यांनी काल काय सांगितलं की जोपर्यंत या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद करण्याची कुणाच्या मध्ये हिंमत नाही. त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं. सोलापूर कर्नाटक आणि महाराष्ट्राची संस्कृती जपणारं हे शहर आहे. सोलापूर सिद्ध रामेश्वरांची पवित्र भूमी आहे. सिद्ध रामेश्वरांनी याच सोलापूरमध्ये 68 लिंगांची स्थापना केलेली आहे. सोलापूर हे वारकरी संप्रदायाला मानणारं शहर आहे, शैव परंपरा जपणारं शहर आहे. आंबेडकरी चळवळीला सुद्धा या शहरानं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. कामगारांची महाराष्ट्रातली आणि देशातली चळवळ सुद्धा याच शहरामध्ये उभा राहिली आहे. असं बहुअंगी गुण असणारं हे शहर आहे. आणि मग हे बहुभाषिक बहुजातीय लोकांचं शहर हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात सत्तेमध्ये तुम्ही ताब्यात दिलं पाहिजे, ही तुम्हा सर्वांना विनंती आहे. भाजपाच्याच ताब्यात का? तर मुंबईमध्ये मुख्यमंत्री कुणाचे आहेत?
हॅलो,
कुणाचे आहेत? जरा घरात कसं बोलता मालकाला तसं जरा जोरात बोला की. हा, भाजपच्या आहे.
गोपीचंद
दिल्ली कुणाच्या ताब्यात आहे?
बीजेपीचा सभा.
या देशामध्ये सर्वात जास्त योजना आणणारे नरेंद्र मोदी साहेब जर आपले पंतप्रधान असतील, आपल्या पक्षाचे असतील, या राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचं विकासात्मक दृष्ट्या परिवर्तन करणारे असतील तर सोलापूर महानगरपालिका सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली पाहिजे. तर आणि तरच सोलापूरचा विकास होऊ शकतो. तर आणि तरच. काँग्रेसवाल्यांच्याकडे काही डोकंच नाही, त्यांचं डोकं फक्त पैसे खाणे, त्यांचं डोकं भ्रष्टाचार करणे, पैशातून परत सत्ता मिळवणे, त्या सत्तेतनं परत पैसा मिळवणे, हे चक्र त्यांचं गेले 60-70 वर्ष सुरूच आहे, कंटिन्यू सुरू आहे. त्यांना दुसरं काही सुचत नाही. मेवणा आमदार झाला का, मेवणी आमदार झाली का, सासऱ्याला खासदारकीचं तिकीट मिळतंय का, जावायला कुठं नगराध्यक्ष करता येतंय का, पोरगीला महापौर करता येतंय का, ह्याच्या पलीकडे काँग्रेसवाल्याचं डोकंच कधी चाललं नाही.
त्यांचा भाऊ शरद पवारांचे राष्ट्रवादी, दोन्ही त्याच एकाच माळेतले गडी. त्यांच्या डोक्यात दुसरं काय नाही. आमच्या पार्टीच्या डोक्यात हे नाही. आमच्या पार्टीचा विचार असा आहे की ज्याच्यामध्ये क्षमता आहे, मग त्याचा बाप आमदार, खासदार, नामदार असू दे अगर नसू दे, ज्याच्याकडे क्वालिटी आहे, जो लोकांचं काम करतो, त्याचा सन्मान भारतीय जनता पार्टी करते. त्यामुळं आज जे आपल्या शहरात उमेदवार भाजपनं दिलेत, हे सर्व समाजातले उमेदवार आहेत, निष्कलंक उमेदवार आहेत आणि या शहरामध्ये विकासाचं काम करण्याची त्यांची भूमिका आहे. नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी पहिल्यांदा शहराच्या विकासासाठी योजना तयार केली. याच्या अगोदर अशी योजना नव्हती शहराच्या विकासासाठी, कारण महात्मा गांधी म्हटले होते खेड्याकडे चला. आपला भारत हा खेड्यानं संपन्न असणारा देश आहे. खेडी पण संपन्न असली पाहिजे, खेडी चांगली असली पाहिजे, परंतु आता खेड्यामध्ये त्या पद्धतीनं लोकांना काम नाही, लोक शहराकडे जायला लागलेले आहेत. पूर्वी जेव्हा आपण लहान होतो, म्हणजे आम्ही लहान असताना एकदम, तेव्हा उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी म्हणायचे. आता उत्तम शेती राहिले का? आता झाली उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती झाली. कारण निसर्गाचा आता भरोसा राहिला नाही. जेव्हा उन्हाळा असतोय तेव्हा कधीतरी पाऊस पडतो, पावसाळ्यात थंडी पडते, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दुष्काळ पडला तर सलग 3-4 वर्ष दुष्काळ, पाऊस पडला का सलग पाऊस, असं हे वातावरण सगळं झालंय आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. आणि मग प्रत्येक जण म्हणतोय आम्ही शहराकडे गेलं पाहिजे. गावाकडची लोक सोलापूरला यायला लागली, सोलापूरची लोक मुंबईला जायला लागली, असं हे शहरीकरण वाढायला लागलं. परंतु शहरासाठी कुठली योजनाच नव्हती. नरेंद्र मोदी साहेबांनी याचा अभ्यास केला. महाराष्ट्रामध्ये अशी 400 शहर आहेत, महाराष्ट्रामध्ये अशी 400 शहर आहेत आणि 28,000 ग्रामपंचायती आहेत. 28,000 ग्रामपंचायतीमध्ये जेवढी लोक राहतात तेवढीच लोक या 400 शहरात राहतात. 400 शहर म्हणजे कुठली? सांगोल्यासारखा, करमाळा, पंढरपूर, माळशिरस, अकलूज अशी धरून 400. आता ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, 29 महानगरपालिकेच्या निवडणुका, या 29 शहरामध्ये महाराष्ट्राच्या 40% लोक नुसती शहरात राहत आहेत. 40% लोक शहर. सुभाष बापू देशमुख, सचिन कल्याण शेट्टी साहेब, माननीय देवेंद्रजी कोठे साहेब हे आपले इथले नेते आहेत आणि पूर्ण शक्तीनिशी आपलं शहर बदलण्यासाठी देवाभाऊंच्याकडे आपली ताकद लावतील आणि देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये पूर्ण शहर बदललं जाईल हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. याच्या पुढे जाऊन इथं खंडोबाचं मंदिर आहे, इथं बिरोबाचं मंदिर आहे. मी जत मधलं काम करतोय, मी माझ्या जत मतदारसंघात अभ्यास केला वर्षभरामध्ये.
माझ्या मतदारसंघामध्ये 36 अशी मंदिरं निघाली. सिद्धरामेश्वराचं मुख्य मंदिर, मूळ मंदिर जतमध्ये आहे, सोनलगी गावामध्ये. सोनलगी गावामध्ये मूळ मंदिर आहे, तिथं पण कर्नाटक महाराष्ट्रातून लोक येतात. आणि म्हणून मी माझ्या जत मतदारसंघातल्या सगळ्या देवांचा अभ्यास केला. 36 देव असे निघाले की जिथं करोडो लोक येतात, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, आंध्र आणि गोवा राज्यातनं. आणि मी सरकारको विनंती केली की माझ्या विधानसभा मतदारसंघाला देवभूमी जत घोषित करावं आणि प्रत्येक मंदिराला तुम्ही 5-5 कोटी रुपयाचा निधी द्यावा. तशाच धर्तीवरती तीर्थक्षेत्र मध्ये गेल्या वर्षी 400 मंदिरांना आपल्या सरकारनं 2000 कोटी रुपये दिले. इथलं तीर्थक्षेत्र ब मध्ये मंदिर आहे का मला माहित नाही, पण जर इथं मोठ्या प्रमाणात लोक येत असतील तर तुम्ही चौघांनी बिरोबा मंदिर आणि खंडोबा मंदिराचा तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव केला पाहिजे आणि तो प्रस्ताव मंजूर करण्याचा अधिकार हा पालकमंत्री जयाभाऊंचा आहे आणि त्यांच्याच हातात 5-5 कोटी रुपये निधी द्यायचं पण जयाभाऊच्याच हातात आहे. त्यामुळे तुमचं काम सोपं होऊ शकतं, त्याचा पण तुम्ही आराखडा तयार केला पाहिजे. इतकं आपलं काम सरकार करतंय. पहिलं मंदिराला 5 लाख 10 लाख मिळायचं म्हटलं तर चप्पल झिरून जायची आपल्या ट्रस्टींची, आमदाराच्या दारात जाऊन, खासदाराच्या दारात जाऊन, तरी सुद्धा पैसे मिळायचे नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो, कारण मला आणखी एक सभा आहे. पण तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की आपल्या ह्या सगळ्या उमेदवारांना कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या मताच्या फरकाने तुम्ही विजयी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मी स्वतः बिज्जू प्रधाने असेल, आमचे समाधान आवळे असतील, आमच्या सहकारी मंदाकिनीताई तोडकरी असतील, अलका भवर असतील, त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले आमदार गोपीचंदजी पडळकर शेठ यांचं आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. त्याचबरोबर आपल्या शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, त्याचबरोबर या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजीभाऊ पवार, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक किशोरकाका पाटील, सुभाष मामा डांगे, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शहराच्या सरचिटणीस सुधाताई अळ्ळीमोरे, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण गोपीचंदला पुढं भाषणाला जायचं आहे, त्यामुळे मी सर्वांचा माफी मागून नाव न घेता त्यांची माफी मागतो. आणि ज्यांना गेल्या अनेक वर्षापासून माझ्या आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी राहिलेले सर्व सन्माननीय समोर बसलेले माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहित आहे आता या सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीने आम्हाला अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलेले आहे. सोलापूर शहराच्या बाळेगावचे ग्रामदैवत श्री खंडेराया तसेच सोलापूर शहराचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी नतमस्तक होऊन मी आपणासमोर माझ्या छोट्याशा मनोगताची सुरुवात करतो. तसेच सर्व महापुरुषांना वंदन करून आज ज्यांची जयंती आहे त्या राजमाता जिजाऊ मासाहेब तसेच थोर विचारवंत युवकांचे प्रेरणास्त्रोत स्वामी विवेकानंद यांची पुण्यतिथी यांना मी वंदन करतो. त्याचबरोबर या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, कणकर गृहमंत्री आपले अमितभाई शाह आणि या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार जयभाऊ गोरे साहेब, त्याचबरोबर या सोलापूर शहरामध्ये आपल्याला लाभलेले तीन तीन असे आमदार, आपल्या शहर उत्तरचे असे लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालक, मध्यचे आमदार देवेंद्रजी कोठे साहेब, त्याचबरोबर दक्षिणचे आमदार सुभाषबापू देशमुख, अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी. मी शेट्टी आपल्याला आपला जास्त वेळ घेणार नाही. मी या मतदारांना एवढीच विनंती करेन की मी असेल, माझे सर्व सहकारी असतील, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी 2012ची निवडणूक असेल, 2017ची निवडणूक असेल, आम्ही थोड्या थोड्या मतांना पडलो. आपल्याला माहित आहे 2017ची निवडणूक सुद्धा मी फक्त 84 मतांना पराभूत झालो. परंतु मला वाटतं मी भाऊ आता शाजी भाऊ सांगत होते की मी 17च्या निवडणुकीत पराभूत झालो. भाऊ, मी पराभूत झालो नाही. या लोकांनी मला दिवस रात्र माझ्या पाठीमागे ताकद म्हणून उभे राहिले आणि मी ज्या दिवशी पराभूत झालो त्या दिवसापासून आज तक मी सातत्यानं या जनतेच्या बरोबर आहे. या जनतेची कुठलीही अडचण असेल, सेवा असेल, मी रात्रंदिवस करण्याचा प्रयत्न केलाय. मी जशी निवडणूक झाली 2017ची तसे मी सोलापूर शहरात कमी पण प्रभागामध्ये दिवसातले 10-10, 15-15 तास रात्री बेरात्री मी तुमच्यासाठी हजर असतो. मी समोर उपस्थित असलेल्या मायबाप जनतेला, मतदारांना मी एवढीच कळकळीची विनंती करेन, माझ्यावर काय अन्याय झाला याचा मी आता पाढा वाचणार नाही. कुणी माझ्यावर काय टीका केली मी त्याचं मी उत्तर देणार नाही, कारण ती फार मोठी माणसं नाहीत की ज्यांच्यावर मी टीका करावी. छोट्या माणसाबद्दल मी बोलू नये, कारण जे आज माझ्याबद्दल बोलतात की भारतीय जनता पार्टीचं मी तिकीट चोरलं, मला एवढंच सांगायचं आहे, भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं एवढं मोठं नेतृत्व आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आहेत, त्याचबरोबर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मला वाटतं ज्यांनी माझ्यावर आरोप केला त्यांना माहित नाही का की या पार्टीमध्ये आपण काम केलं असं सांगताय, मग या पार्टीने तिकीट चोरलं, या कार्यकर्त्यांना तिकीट चोरलं. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे, तुमचा पार्टीवरती विश्वास नाही, पण मी गेले अनेक वर्ष, गेल्या 95 पासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना 95 पासून आज तकामध्ये ज्या ज्या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या मी तन मन धनानं पार्टीचे प्रामाणिकपणानं एक नेता एक झेंडा म्हणून मी काम केलंय. परंतु इथल्या काही लोकांना माझ्याबद्दल माझ्या आदरणीय नेत्याच्या कानामध्ये काही जाऊन गोष्टी सांगितल्या आणि मला तिथून त्या इथल्या स्थानिक लोकांचा त्रास व्हायला सुरुवात झाला आणि मी पार्टीपासून थोडा लांब राहिलो. पण मी शेठ आपल्याला एवढी ग्वाही देतो की मी भारतीय जनता पार्टीवरती कधीही नाराज नव्हतो आजही नाही, कालही नव्हतो आणि उद्याही राहणार नाही. आणि ज्या वेळेला आम्ही भारतीय जनता पार्टीला उमेदवारीची मागणी केली त्यावेळेला पार्टीने आमचा विश्वास ठेवून आम्हाला तिकीट दिले. परंतु आता या ठिकाणी रोहिणीताई आहेत, या ठिकाणी शहरातले आपले प्रमुख पदाधिकारी आहेत, यांच्यावरती शेठ आम्ही लिहून दिलं की आम्हाला जर भारतीय जनता पार्टीने उमेदवारी नाही दिली तर आम्ही भारतीय जनता पार्टीला जो उमेदवार आपण द्याल त्या उमेदवाराचं काम आम्ही सक्षमपणाने करू. आणि मी एवढंच सांगतो की आता मला बरंचसं काही बोलायचं होतं, परंतु पुढील आणि सभेनं शेठला जायचं आहे, त्यामुळे आपल्याला बोलत नाही. मी तर बसलेल्या प्रत्येक मतदाराला एक विनंती करतो, हात जोडून कळकळीची विनंती करतो की आम्ही 24 तास आपल्यामध्ये असतो, आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या काय आज एवढ्या आपल्या भागामध्ये कोट्यवधी रुपयाचा विकास निधी या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये मंदाकिनी तोडकरी असेल, आवळे असेल किंवा आमच्या अलकाताई भवर असतात, आम्हाला पालकमंत्र्यांनी बोलून 2 कोटी रुपये निधी गेल्या महिन्यामध्ये आम्हाला त्यांनी दिला. आणि आपण ज्या कामाचं उद्घाटन करायचं होतं, आपल्या निवडणुका जाहीर झाल्या त्यामुळे आपण उद्घाटन करू शकलो नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या शहराचे 3-3 आमदार असतील, सर्वच व्यासपीठावर आपले गोपीचंद असतील किंवा सर्व पदाधिकारी असतील, मला वाटतं आपण सर्वजण आमच्या सर्वच उमेदवाराच्या पाठीने ताकदीने उभे राहणार आहे. आणि मला येणाऱ्या काळामध्ये एवढंच सांगायचं आहे की काही लोक अफवा पसरवतील, काही सांगतील, आपण कुणाच्याही आमिषाला भूलथापाला बळी पडू नका.